चेतन मोटर्स कोल्हापूर यांच्या वतीने टाटा एल पी टी आठशे बारा या गाडीचा अनावरण सोहळा उत्साहात संपन्न आज कोल्हापुरात चेतन मोटर्ससह टाटा मोटर्स यांच्या वतीने अल्बा हॉटेल येथे भारतातील पहिली चार टायर्समध्ये पाच टनी टाटा एल पी टी आठशे बारा या गाडीचा अनावरण सोहळा उत्साहात संपन्न झाला टाटा मोटर्सच्या दो नवी दोन नवीन अत्याधुनिक वातानुकूलित सर्वगुण संपन्न चार चाकी पाच टन एल पी टी आठशे बारा त्याचबरोबर टिप्परमध्ये एल पी के अकरा बारा ह्या जादा मालवाहुन मा नेण्याची क्षमता असणाऱ्या वाहनांचा अनावरण सोळा स्वागत आणि अभिनंदन उपस्थित मान्यवर ग्राहक आणि टीम चेतन मोटर्स यांच्या वतीने हॉटेल अलभा येथे करण्यात आला टी एस एम श्री हिमांशू सचदेव सर यांनी गाड्यांचे प्रेझेंटेशन दिले व डी एस एम किशोर फाळके यांनी ग्राहकांना अधिक नफ्यासाठी गाडी घेण्याचे आवाहन केले यावेळी सेल्स मॅनेजर श्री सलीम हुदली सर डी सी राहुल जाधव सर डी एस सी राहुल कांबळे सर व टीम चेतन मोटर्स व ग्राहक उपस्थित होते इंडियाचा आवाज न्यूजसाठी प्रदीप जाधव नमस्कार मी किशोर फळके चेतन मोटर्स टाटा कमर्शियल व्हेकल कोल्हापूरमधून आज आपण आल्बा हॉटेल या ठिकाणी टाटा मोटर्सचे नवीन प्रोडक्ट जे लॉन्च झालं एल पी टी आठशे बारा तर ह्या प्रोडक्टच्या ओपनिंग सेरमनी संदर्भात आपण एकत्र आलेलो हो। आहोत ह्या प्रोडक्टविषयी सांगायचं झालं तर चार टन म्हणजे सिंगल टायरमध्ये पाच टन पेलोड देणारं टाटा मोटर्सचं कमर्शियल व्हेकलमधलं हे पहिलं वाहन आहे जे आज सगळ्यात कुठल्याही कॉम्पिटिशनकडे अवेलेबल नाही हे देण्यामागचं कारण असं होतं की रिसेंटली तो आर टी ओचा रूल्स आला की सात चारशे नव्वद जे ईडब्ल्यूच्या आतल्या गाडीमध्ये वन टाईम टॅक्स जे वन लॅक फिफ्टी थाउजंड जे झाले तर ह्या गाडीत वैशिष्ट्य असतं की फास्ट टन पिलोड पण देते ही गाडी सिंगल टायर पण आहे आणि वैशिष्ट्य म्हणजे ह्या गाडीचा टॅक्स आपल्याला साठ ते सत्तर हजारमध्ये येतो तर ही एक कंपनीचा रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून माझी सर्वांना विनंती राहील की आठशे बार आपण सर्वांनी घ्यावी आणि तुमच्या व्यवसायाला द्विगुणित करावं आणि हा आनंद आपण एकत्र शेअर करण्यासाठी येणाऱ्या काळामध्ये तुम्ही सर्वांनी आठशे बारा घ्यावी से ही तुम्हाला मी विनंती करतो धन्यवाद थँक्यू उपस्थित या तर त्याचबरोबर या आजच्या ओपनिंग सेरोमोनीमध्ये आमचे चेतन मोटर्सचे जी एम सलीम मुदली सर त्याचबरोबर टाटा मोटर्सचे टेरिटरी सेल्स मॅनेजर हिमांशू सर उपस्थित होते आणि ग्राहक परिवार या कार्यक्रमात उपस्थित झाले त्यांचंही आम्ही स्वागत स्वागताने अभिनंदन करतो आपल्या कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यामध्ये डीलरशिपिप चित्रमुळ ना या नावाने आहेत आपले दहा आउटलेट्स आहेत कुठल्याही डीलरशिपमध्ये तुम्ही कुठल्याही आउटलेटमध्ये या संदर्भात चौकशी करू शकता ही गाडी तुम्हाला हजार स्टॉकमध्ये अवेलेबल होईल धन्यवाद